Good morning everyone. आज है संडे और संडे के दिन भी देखो ना जल्दी उठना पड़ता है क्योंकि नीचे एक है प्रोग्राम, तो मुझे जल्दी से तैयार होके घर का सारा काम फिनिश करके जाना है नीचे. तो मैंने अपने फटाक से जल्दी से चाय ख़त्म की, फिर मैंने रिदू को उठाया और ये देखो, रिदू उठ जा बेटा, रिद्वी उठ जा बच्चा, नीचे जाना है ना तुझे. ये उठने का नाम ही नहीं ले रही. आपको पता है ये इतना पैम्पर करना पड़ता है इसको, इतना समझाना पड़ता है. बच्चे सुबह सुबह देखो चेहरे से चिड़चिड़ करने लगते हैं, तो ये समझ में नहीं आता कभी कभी ये मेरी माँ है या मैं इसकी माँ हूँ. ऐसे पैम्पर करती है मुझे कि बस थोड़ी सी मस्ती खत्म होने के बाद फिर हम चल दिए फ्रेश होकर नीचे जाने के लिए तैयार.
Hello everyone, welcome back to my YouTube channel Angel Crazy Thing. और आज कुछ खास नहीं, एक्चुअली एक लंच प्रोग्राम है जो हमारे सोसाइटी में रखा हुआ है 10 इयर्स कंप्लीट होने की खुशी में. तो मैं वहां पे जा रही हूँ. तो मैं ऑलमोस्ट तैयार हूँ. मैं अपने कुछ फ्रेंड्स का इंतजार करती हूँ, जैसे ही वो नीचे आ जाएंगे तो हम भी चलेंगे और देखेंगे कि कैसे कैसे सेलिब्रेशन होता है. तो तब तक आप मेरे साथ जुड़े रहिए. चैनल को लाइक, शेयर, सब्सक्राइब करना बिल्कुल मत भूलिएगा. Thank you. तो चलो चलते हैं हम नीचे और देखते हैं कि कैसे कैसे सब अरेंज कर रहे हैं. मी आलेली आहे खाली आणि चला आता चालतोय. सगळे ऑलमोस्ट जमलेले आहे खाली बघा. ही बघा, ही आहे सुरेखा. ही अजून व्हिडिओ मध्ये कुठल्याच आलेली नाहीये कारण ही खूप आगाऊ आहे आणि ही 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 माझ्यापेक्षा जास्त सुंदर आहे, त्यामुळे खूप भाव खाते माझ्यासोबत. आहे आमची सोसायटी ऑलमोस्ट सगळे जेवणासाठी गर्दी करता येते. साधे कपडे घालून आली. मग अजून कसे घालू? मस्त कपडे घालायचे. हे माझं चिन्ह म्हणजे मुश्किल ना माझा ब्लॉग होतोय. हॅपी बर्थडे ताई. Thank you. आज अपर्णा ताई का बर्थडे, तो प्लीज सब सब्सक्राइबर मेरे ताई को विश करो. ये बहुत क्यूट है.
अजूनही लावलेल्या आहेत.
फास्ट सर्व करा, फटाफट सर्व करा.
आमच्या सोसायटीमध्ये कुठलंही फंक्शन असो, समावेश सर्वांचा असतो. लहान असो, मोठे असो, वयोवृद्ध असो, लेडीज असो, जेंट्स असो, सर्व वयोगट एका ठिकाणी येऊन लग्नामध्ये जसा धम्माल असते ना, तशी आमच्या सोसायटीमध्ये फंक्शनची धम्माल असते. आणि हे बघू शकता तुम्ही, एवढी गर्दी जमलेली आहे. इथे कुठल्याही प्रकारचा भेदभाव नाही आणि 24 घंटे चार्ज असलेली ही माझी अशी मनमिळाऊ प्रेमळ सोसायटी.
काय काय खाताय तुम्ही?
रबडी, मटकीची भाजी, वरण भात, पुरी आणि
रबडी, मटकी. तर बघू शकता किती गर्दी जमलेली आहे. हे सगळ्या लेडीज सोसायटीच्या खाली आलेले आहे आता. हाय! कशी आहेस काकींनो? जेवण कसं आहे? आवडलं? आवडलं? आवडलं, आवडलं. Hello girls, hello, hello. ये देखो, सारी ब्यूटीफुल एक ही जगह मिल गई. मतलब बुके की जरूरत नहीं, ये सारे फ्लावर एक ही जगह मिल जाएंगे आपको. Thank you for the compliment. ही माझी मम्मी येस आहे ना, म्हणजे मम्मी वाटत नाहीये, बट माझी प्रेमाचं नातं आहे, त्यामुळे मी हिला मम्मी म्हणते. बट आहे ना क्यूट एकदम गोड गोमटी. Hi Shri, say hi, say hi. ओ, कुछ तो किया.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.
मी व्लॉग घेते. फोटो घ्यायचा, फोटो.
या जेवायला.
हे बघा, ही आमची खाऊ गल्ली.
जेवायला या.
हे बघा, तुम्ही जेवले का जेवणार आहात?
जेवणार आहे.
जेवणार आहे. या जेवायला म्हणा.
या जेवायला या.
अख्खी सोसायटी खाली होती स्नेहभोजना चा आनंद लुटण्यासाठी. बट मजा आली की खाना कम पडे, सगळ्यांना सगळं काही व्यवस्थित भेटत होतं. किती मॅनेजमेंट आहे बघा आमच्या सोसायटीची.
स्वतःच्या हातानेच घ्यावं लागतंय.
वरण दे फक्त, बस. सो हे आहे आपलं ताट, आहे ना छान? चला जेवूया आता. आम्ही आता जेवतोय.
मी सांगते, मी खाऊ घालली, मीच सांगते.
हे बघा माझं ताट आणि मी आता जेवते. अजून एक क्युटी पाय, हे बघा माझी क्युटी पाय जी की मला दिसली नाहीये. होतीस कुठे?
एक्झाम आहे ना आता.
हो.
12ची.
Best of luck.
Thank you so much.
स्नेहभोजनाच्या या प्लेटमध्ये ऑलमोस्ट माझे सर्व आवडीचे पदार्थ होते, लाईक पुरी भाजी आणि स्पेशली रबडी. काय रबडी बनवली होती! I mean catering सुद्धा एवढी आमची रिच होती की काय सांगू तुम्हाला. शेवटच्या पंक्तीमध्ये 4 वाजता जेवण्याचं फक्त एवढंच कारण होतं की मला हा स्पेशल व्लॉग शूट करायचा होता माझ्या सोसायटीचा. सो प्लीज हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला मला नक्कीच कळवा. Thank you so much. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करणं विसरू नका.